नमस्कार. जवळा म्हणतात त्याला. हा मी चांगला धुवून घेतलाय. त्याच्यासाठी हा कांदा कापून घेतलाय बारीक, मसाला, हळद, मीठ आणि कोकम. आता मी बनवायला घेते. त्यासाठी कढई ठेवली आहे, गॅस पेटवते. पहिलं त्याच्यात तेल ओतते. हा बघा, तर जास्त तेल टाकायचं आणि कांदा भाजायला घेते. कांदा आता मी परतून घेते, जास्त भाजून नाही घेत. हा बघा, छानपैकी नरम होत आलाय. आता मी त्याच्यात मीठ टाकते. जवळ्याला मीठ असतं म्हणून हे बघा चवीपुरतं मीठ टाकते आणि मसाला पण टाकते, हळद पण टाकते आणि कोकम पण टाकते. हे बघा, आता छानपैकी परतून घेते. आता मी त्याच्यावर लगेच जवळा पण टाकते. हा बघा, हा जवळा आहे, हा छानपैकी असा धुवून घेतलेला आहे. आता हा परतून घेते. सगळं आता मीठ, मसाला, हळद, कोकम सगळं टाकलेलं आहे. हे बघा, आता याच्यावर मी झाकण ठेवलं होतं 2 मिनटं. आता हे मी काढून दाखवते तुम्हाला कशी छानपैकी भाजी आली. हे बघा, ही छानपैकी भाजी झालेली आहे. बघा, सुका जवळा मी उतरून ठेवते. हे बघा, छानपैकी मी ज्वारीचं पीठ मळून घेतलंय, गरम पाणी टाकून, मीठ आणि गरम पाणी टाकून हे पीठ मी मळून घेतलंय. हे आता मी भाकरी भाजायला घेते. गॅस पेटवलाय, थोडं थोडं घेऊन हा तवा पण आता छानपैकी तापलेला आहे. थोडंसं पाणी लावून घ्यायचं.
बघा, छानपैकी भाकरी फुगलेली आहे. बघा, छानपैकी अशा मी छानपैकी सगळ्या भाकऱ्या भाजून घेते. हे मालवणी पद्धतीने मी सुक्या जवळ्याची भाजी आणि ज्वारीच्या भाकऱ्या भाजलेल्या आहेत. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.